सर्वांना नमस्कार. इयत्ता दहावी व बारावीच्या यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनव परिवाराच्या वतीने मनपूर्वक अभिनंदन. सी बी एस ई बोर्डचा इयत्ता दहावी आणि बारावीचा निकाल कालच जाहीर झाला. वसुंधरा अकॅडमीच्या सर्वच विद्यार्थ्यांनी उज्ज्वल यश संपादन करत अभिनव परिवाराची उज्ज्वल यशाची समृद्ध परंपरा कायम ठेवली. एकूण पासष्ट विद्यार्थी परीक्षेला बसलेले होते. पासष्ट विद्यार्थ्यांपैकी चोपन्न विद्यार्थी डिस्टिंक्शनमध्ये आहेत, म्हणजे जवळजवळ त्र्याऐंशी टक्के विद्यार्थ्यांना डिस्टिंक्शन मिळालेले आहेत आणि विद्यार्थ्यांचे स्कोअर खूपच छान आहेत. भोजने रुद्राणी रामदास या विद्यार्थिनीला शहाण्णव पॉईंट ऐंशी टक्के मार्क्स मिळालेले आहेत. कोकणे श्रुतिका दिलीप पंच्याण्णव पॉईंट चाळीस टक्के, नाईकवाडी ज्योत्स्ना अमित चौऱ्याण्णव पॉईंट साठ टक्के, वाकचौरे श्रावणी धनराज चौऱ्याण्णव पॉईंट साठ टक्के, घरटे मोक्षदा अनिल एक्क्याण्णव पॉईंट ऐंशी, शेळके माऊली विजयकुमार नव्वद पॉईंट ऐंशी, मुठे ओमकार भास्कर नव्वद पॉईंट साठ, धात्रक विधी मंगेश नव्वद पॉईंट वीस. एकूण आठ विद्यार्थी अबाव नाईंटी आहेत. एकूण अठ्ठावीस विद्यार्थी अबाव एटी आहेत. एकूण अठरा विद्यार्थी अबाव सेवन्टी आहेत आणि फक्त तीन विद्यार्थी साठ टक्क्यापेक्षा कमी आहेत. ह्या सर्व विद्यार्थ्यांनी जे यश संपादन केले आहेत ते खरोखरच अभिनंदनीय आहे. सर्वच यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनव परिवाराच्या वतीने मी अभिनंदन करते. सब्जेक्ट टॉपर्स जर पाहिलेत तर इंग्लिशमध्ये नव्याण्णव शंभरपैकी नव्याण्णव मार्क्सचा टॉपर आहे वाकचौरे श्रावणी या विद्यार्थिनीला नव्याण्णव मार्क्स आहेत. हिंदीमध्ये धात्रक विधी मंगेश या विद्यार्थिनीला शंभरपैकी नव्याण्णव मार्क्स आहेत. मॅथमॅटिक्समध्ये भोजने रुद्राणी रामदास या विद्यार्थिनीला शंभरपैकी एक्क्याण्णव मार्क्स आहेत. सायन्समध्ये कोकणे श्रुतिका दिलीप या विद्यार्थिनीला शहाण्णव मार्क्स आहेत आणि आय टीमध्ये तर भोजने रुद्राणी रामदास आणि कोकणे श्रुतिका दिलीप या दोन विद्यार्थिनींनी शंभरपैकी शंभर मार्क्स मिळवून बाजी मारली आहे. सर्वच विद्यार्थिनी व विद्यार्थ्यांच्या या कलरफुल यशाबद्दल अभिनव परिवाराच्या वतीने मनपूर्वक अभिनंदन. सर्वांना शुभेच्छा. यापुढेही भविष्यामध्ये त्यांनी असेच यश संपादन करावे व इतर विद्यार्थ्यांनी देखील त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून वसुंधरा अकॅडमीच्या यशाची ही परंपरा कायम ठेवावी असं मी सर्वांना आवाहन करते. पुन्हा एकदा सर्वांचे अभिनंदन. धन्यवाद.
सर्वांना नमस्कार. नुकताच स्टेट बोर्ड आणि सी बी एस ई board दहावी आणि बारावीचा निकाल जाहीर झाला.
अभिनव शिक्षण संस्था संचालित मारुतीराव कोते अभिनव पब्लिक स्कूलच्या विद्यार्थ्यांनी ह्याही वर्षी उज्ज्वल यशाची परंपरा कायम ठेवलेली आहे. यावर्षी एकूण एकशे शहाण्णव विद्यार्थी परीक्षेला प्रविष्ट झाले होते. पैकी एकशे चौऱ्याण्णव मुलं उत्तीर्ण झाले आहात. शाळेचा एकूण निकाल नव्याण्णव टक्के लागलेला आहे. त्यामध्ये कदम श्रुती संदीप शहाण्णव टक्के मिळून शाळे पहिला क्रमांक तिने पटकावलेला आहे. शेनकर सोम उत्तम पंच्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के मिळून तो द्वितीय आलेला आहे. भोर तन्मय संदीप पंच्याण्णव टक्के मिळून तृतीय आलेला आहे. मंडलिक साक्षी दत्तू आणि भोर संचिता भारत हे दोन्ही विद्यार्थी चौऱ्याण्णव पॉईंट साठ टक्के मिळून चौथ्या क्रमांकावर आणि भोर संचित पाचव्या क्रमांकावर आलेला आहे. आरोटे देवयानी विकास चौऱ्याण्णव टक्के गुण मिळवून सहाव्या क्रमांकावर आहे. शेटे ओम भागवत त्र्याण्णव टक्के मिळवून सातव्या क्रमांकावर आहे. मंडलिक दयानंद रामदास व रेवगडे अनुष्का अनिल यांना ब्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के मिळून हे दोन्ही विद्यार्थी सातव्या रँकवर आहे. भोर उत्कर्ष सचिन ब्याण्णव पॉईंट वीस टक्के, भांगरे अनन्या मधुकर आणि बनसोडे आविष्कार दीपक हे तिन्ही विद्यार्थ्यांना ब्याण्णव पॉईंट वीस टक्के मार्क मिळालेले आहे. त्यांचा क्रमांक आहे आठवा. भोर श्रुती मोहन हिला नव्वद पॉईंट साठ टक्के मार्क मिळवून ती नवव्या क्रमांकावर आहे. तसेच न पंच्याण्णवपेक्षा जास्त विद्यार्थी मिळाले चार विद्यार्थी आहे. डिस्टिंक्शनमध्ये एकूण एकसष्ट विद्यार्थ्यांनी प्रावीण्य मिळवलेलं आहे. फर्स्ट क्लासमध्ये चौऱ्याहत्तर विद्यार्थी उत्तीर्ण आहे आणि पास क्लासमध्ये पंचेचाळीस विद्यार्थी उत्तीर्ण आलेले आहे. शाळेचा एकूण निकाल नव्याण्णव टक्के लागलेला आहे. मारुतीराव कोते अभिनव पब्लिक स्कूलच्या वतीने, सर्व स्टाफच्या वतीने मी सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे हार्दिक अभिनंदन करतो.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य.
आमचा पत्ता: शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.